ते दान शेवटाला जावं, त्या चौधरी कुळाच्या नावानं दान पाव.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. मी सकाळची रुटीन माझी शेअर करत आहे. आज मी स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने कामं करते शाळेत जायच्या आधी ते तुम्हाला मी मिनिट टू मिनिट शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा ही विनंती. तर मैत्रिणींनो, माझी रोजची सकाळ सुरू होते ही चिया सीड वॉटरने, ज्यात मी लिंबू, मध आणि गोंद कतिरा जो रात्री भिजवलेला असतो तो मी त्यात एक चमचा टाकते आणि त्याच्याने मी माझ्या दिवसाची सुरुवात करते. आज दिवसाची सुरुवात झाली होती 5:55ला, म्हणजे 5:55ला मी हे पाणी पित आहे. हे जे मॉर्निंग ड्रिंक आहे माझं, हे मी शांततेत बसून पिते. 2-3 मिनटं का असेना, पण छान मी त्या ठिकाणी खुर्चीवर बसते आणि ते पिते. याचा अर्थ एकच आहे की सकाळची सुरुवात कधीही घाई गडबडीत करू नये. घाई गडबडीत केली ना तर मनात स्ट्रेस निर्माण होतो. स्ट्रेस निर्माण झाला की मग त्या कामाचं आपल्याला प्रेशर येऊ लागतं. त्यापेक्षा असं करावं की जेव्हा आपल्याला उठायचं आहे त्याच्या 5-10 मिनटं आधी उठा. 5-10 मिनटं आधी उठल्यानंतर त्या ठिकाणी दिवसाची सुरुवात ही थोडी शांततेत व्हायला हवी आणि मग त्यानंतर आपण आपल्या कामांना सुरुवात करायला हवी. कामं रोजची तीच तीच असतात, मान्य आहे, पण आपल्याला झेपतील, आपल्याकडून होतील तेवढी कामं आपण नक्की केली पाहिजे. आणि जर त्या कामांना मदतीला कोणी असेल तर नक्कीच मदतीला घ्या, आणि जर मदतीला कोणी नसेल आणि त्याच्यात काही वेगळा ऑप्शन तुम्हाला मिळत असेल तर ऑप्शन नक्की स्वीकारा. सगळंच आपण करावं असं नसतं, जेवढं आपल्याकडून झेपत असेल तेवढं करा. आणि जर ते काम केल्याशिवाय तुमच्याकडे कोणतं ऑप्शनच नसेल तर मग स्वतःची स्ट्रेंथ वाढवा, मनाची तयारी करा. आणि आपसुकच मनाची तयारी झाली की प्रत्येक काम हे सोपं वाटू लागतं आणि हळूहळू ते काम व्हायला देखील लागतं आपल्याकडून. खूप कामं आहेत, खूप कामं आहेत, कसे होतील असं म्हणत बसण्यापेक्षा एक एक काम हाती घ्या आणि ते पूर्ण करा. म्हणजेच जर तुमच्याकडे 10 कामं असतील तर तुम्ही 10च्या 10 करावे असं नाही, त्याच्यातली तुम्हाला म्हणजे 8 जरी झाली पण ते परिपूर्ण व्हायला पाहिजे. ती परिपूर्ण झालेल्या कामाचं एक वेगळं समाधान मनामध्ये असतं. अशा पद्धतीने तुम्ही कामांचं नियोजन करू शकतात. आता आज मी दोघं दरवाजे म्हणजे बाहेरचा जो जाळीचा दरवाजा आहे तोही स्वच्छ केला एका ब्रशने. माझ्याकडे ब्रश आहे ते दार स्वच्छ करण्यासाठी, थोडंसं ते ब्रिसल्स त्याचे मऊ आहेत, आणि लाकडी दरवाजा तोही स्वच्छ केला. 2-4 मिनटं त्याच्यात गेली, पण 2-3 दिवसांमध्ये मी दोघं दरवाजे त्या ब्रशने स्वच्छ करून घेते, जेणेकरून तिथली धूळ ही हटते आणि जे दरवाजे आहेत ते फ्रेश दिसतात, एंट्रन्स आपली चांगली दिसायला लागते. मी हॉलमधला जो सोफा आहे तो झटकला, हॉल झाडला गेला माझा आणि आता मी एक एक रूमचा केअर मी बाहेर काढत आहे.
मी तुम्हाला म्हणत होती की जेवढं झेपेल तेवढं काम आपण निश्चित केलं गेलं पाहिजे आपल्याकडून. आता रोज मी जो झाडू मारते तो सकाळी एकदम रॅपिड फायर असतो माझा, पण कधी कधी मला असं वाटतं की थोडंसं कानाकोपऱ्यातला झाडू आपण मारून घ्यायला हवा. खूप दिवस झाले आहेत किंवा 2-3 दिवस लोटले आहेत आणि असं झाडू मारला गेला नाही आहे, तर मी निश्चितच त्या ठिकाणी झाडू मारण्याचा प्रयत्न करते. आणि तो थोडंसं किती वेळ खाऊ जरी असला तरी त्याच्यात 2-4 मिनटं जास्त जातात. मग पुढचं जर एखादं काम असेल ते जर स्किप करता येत असेल तर ते करावं आणि आपल्या वेळेनुसार आपल्याला जी कामं आज जास्त महत्त्वाची आहेत त्या कामांना प्राधान्य द्यावं असं मला वाटतं. तर आज मी सगळेच दरवाजे म्हणजे जेवढे पण दरवाजे माझ्यासमोर आले, मागचा असेल पुढचा असेल किंवा मग रूमचे असतील ते दरवाजे मी आज स्वच्छ केले. ट्रॉलींच्या आतमध्ये म्हणजे जे दार जिथे बंद होतं ट्रॉलीचे तिथे पण घाण अडकते, तिथले झाडून आहे ते स्वच्छ झाडून घेतलेलं आहे. आता झाडून पूर्ण झालेलं आहे माझं घर, म्हणजे पूर्ण केर निघालेलं आहे. आता मी या ठिकाणी लादी पुसायला घेत आहे. आता मॉब ज्याने कोणी इन्व्हेंट केला असेल खरंच त्याला 100पैकी 100 मार्क आहे, कारण की लादी पुसणं याच्यामुळे खूप सोपं झालेलं आहे आणि स्वस्तही आहे. म्हणजे व्हॅक्यूम क्लीनर वगैरेपेक्षा खूप स्वस्त असा हा मॉब असतो आणि तो कुठल्याही कानाकोपऱ्यात जातो, कारण की त्याला जो दिलेला दांडा असतो आणि ते मुवेबल त्याचा जो मॉब असतो खालचा भाग, त्याच्यामुळे तो टेबलाखाली सोफ्याखाली छानपैकी तो जाऊ शकतो आणि घर पुसणे, लादी पुसणे खूप जास्त सोपं त्यामुळे होतं आणि फास्टही होतं, म्हणजे वेळ खाऊन असतं, पुन्हा कंटाळाही येत नाही आणि कंबरही दुखत नाही. तर मी हेच म्हणत होते की कामं जर करावीच लागणार आहेत तर कामांसाठी असे काहीतरी पर्याय शोधा की ते कामं फास्ट होतील, वेळ जाणार नाही आणि कंटाळा येणार नाही. अशा पद्धतीच्या काही होम अप्लायन्सेस शोधा जे स्वस्त असतील आणि त्याच्याने आपले कामंही सोपे होतील. माझ्याकडे असे अनेक आहेत, जसं हा मॉप तर सगळीकडेच आहे, पण बरीचशी कामं सोपी होईल याच्यामध्ये अजून एक रोल प्ले करतं माझी आहे वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीनमुळे कपडे धुणे सोपे झालेले आहे. माझ्याकडे चक्की आहे, त्याच्यामुळे मी घरच्या घरी दळण हे दळू शकते. अशा काही गोष्टी असतात ज्याच्याने आपले कामं सोपे होतील, अशा गोष्टी आपण निवडायला पाहिजे, असे होम अप्लायन्सेस आपण घ्यायला पाहिजे जेणेकरून काम सोपं होईल, फास्ट होईल. म्हणजेच काय तर करावे तर लागणारच आहे, पण त्याच्यामधून काहीतरी स्मार्टली आपल्याला करता येईल तर तसं बघायचं असतं. आणि जर आपण वर्किंग असू तर अशा गोष्टी आपल्याकडे असणं खूप आवश्यक असतं. जर कामाला कोणता पर्याय नसेल, जर आपल्यालाच करावं लागत असेल तर. तर मैत्रिणींनो, माझी लादी पुसून झालेली आहे. या ठिकाणी मी दूध गरम करायला ठेवलं आहे आणि टायमर लावलं आहे. बघा, 10 मिनटाचा टायमर लावला आहे, कारण मला एक्सरसाइज करायची आहे. एक्सरसाइज करण्याच्या नादामध्ये दूध तिकडे ओतू जाऊ नये यासाठी मी टायमर लावून ठेवला आहे. म्हणजे एक्सरसाइजही इकडे होईल आणि तिकडे दूधही गरम होईल. म्हणजे कामात काम माझं असं चालू असतं. बऱ्याचशा गोष्टी ह्या मी अशा पद्धतीने माझ्या कामांचं मॅनेजमेंट करत असते. तर व्यायाम हा माझ्यासाठी खूप खूप जास्त गरजेचा आहे, कारण व्यायामामुळे मला बऱ्याचशा गोष्टी साध्य होतात. दिवसभरचा उत्साह माझा टिकून राहतो, कामाची स्ट्रेंथ माझी वाढलेली आहे. बघा, टायमर वाजला, 10 मिनटे तर कंप्लीट झालेले होते. त्याच्यामुळे मी जाऊन आधी दुधाचं जे पातेलं आहे ते पाहिलं. दूध काही पूर्णपणे उकळलेलं नव्हतं, त्याला मी थोडंसं गॅस फास्ट करून तिथल्या तिथे उभे राहून उकळून घेतलं. उकळलं गेलं आणि त्याच्यावर मी आता झाकण ठेवून पुन्हा मी बॅक टू पवेलियन म्हणजे परत मी योगा मॅटवर परत आलेली आहे. एक्सरसाइजमध्ये मी वॉर्मअप, कार्डिओ, योगा, प्राणायाम अशा पद्धतीने मी माझा व्यायाम डिझाईन केलेला आहे, म्हणजे माझ्या एक्सरसाइजच्या स्टेप डिझाईन केलेला आहे स्वतः. शेवटी मी ओंकार जापने माझा ही एक्सरसाइजची जी माझी रिच्युअल आहे ती संपवते. शेवटी मी देवाला नमस्कार करते, thank you म्हणते आणि माझा व्यायाम संपवते. आता मला जायचं आहे किचनमध्ये, कारण मला जेवण बनवायचं आहे, नाश्ता बनवायचा आहे. त्याआधी मी जे ह्या रात्री मनुका भिजवल्या होत्या त्या मी खात आहे. म्हणजे माझं कामासोबत माझं एक्सरसाइज आणि मी माझ्या आरोग्याचीही काळजी घेते. आज मी आंघोळ नंतर करणार आहे, कारण की मला केस धुवायचे आहेत. आधीच जर मी आंघोळीला चालली गेली आणि केस ओले असताना स्वयंपाक माझ्याकडून काही होत नाही, म्हणून मी केस ज्या दिवशी धुवायचे असेल त्या दिवशी आधी स्वयंपाक वगैरे करून घेते आणि मग मी केस धुवायला जाते. आज मी वांगे बटाट्याची भाजी करत आहे, त्यासाठीचे सगळे जिन्नस मी आधीच चिरून ठेवले आणि फोडणीला आता मी घालत आहे. मी सकाळी 5:55ला माझा दिवस सुरू केला. त्यानंतर मी बरोबर 6:45 वाजता माझ्या एक्सरसाइजला सुरुवात केली आणि 7:30 वाजता मी एक्सरसाइज संपवून किचनमध्ये आलेली आहे. आता किचनमधल्या काही ज्या वस्तू आहेत ज्या धुवायला नाही टाकायच्या आहेत, जसं की हा खलबत्ता आहे, त्यात मी लसूण कुटलेले होते, त्याला मी एका कपड्याने झाकून बाजूला ठेवून देते. म्हणजेच असंही तो धुवायला जरी टाकलेला असेल, तो स्वच्छ जरी असेल तरी त्याला कपड्याने मी झाकून त्याला बाजूला ठेवून देते, जेणेकरून त्याच्यामध्ये काही मुंग्या किंवा एखादं कॉक्रोच वगैरे जाणार नाही. आता शक्यतो कॉक्रोच तर जास्त नाहीच आहेत माझ्या किचनमध्ये. मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं, जर एखादा कॉक्रोच मला दिसला पण तर मी रात्री पूर्ण किचनमध्ये पावडर टाकून ठेवते. फक्त एवढं आहे की सकाळी उठून मला ते पावडर पुन्हा स्वच्छ करावं लागतं, पण मग कॉक्रोचांचा नायनाट होऊन जातो. आता मी चहा ठेवत आहे. चहामध्ये मला गवती चहा खूप आवडतो. मी गवती चहा एका डब्यात अशा प्रकारे कापून ठेवते फ्रीजमध्ये आणि रोज चहा पिताना म्हणजे चहा ठेवताना मी गवती चहा आणि अद्रक त्यात टाकते. मला फार आवडतो गवती चहा, म्हणजे सगळ्यांनाच आवडतो. आमच्या घरामध्ये गवती चहा टाकलेला चहा सगळ्यांना आवडतो. त्याचबरोबर बघा, मी पाण्याची एक बॉटल भरून ठेवलेली आहे माझ्या किचनवर. माझं एक टार्गेट असं की शाळेत जाण्याच्या पूर्वी माझ्या पोटात 1 लिटर पाणी जायला पाहिजे. 1 लिटरपेक्षा जास्त जातं, कारण की ते चिया सीडवालं पाणी 1 ग्लास मी पिलेलं आहे. जसं मी एक्सरसाइज करून आले त्याच्यानंतर लगेच मी 1 ग्लास पाणी प्यायले. त्यानंतर ही 1 लिटरची बॉटल मला शाळेत जाण्यापूर्वी संपवायची आहे. चहा मी इथे गाळलेला आहे. तर मैत्रिणींनो, मला असं म्हणायचं की आपण कितीही बिझी असलो तरी देखील आपण स्वतःची काळजी घेऊ शकतो. एक्सरसाइज असेल, पाण्याचा इंटेक असेल किंवा काहीतरी पौष्टिक खाणं असेल. आता तुम्ही पाहिलं असेल की मी ते चिया सीड वगैरे पाणी पिते, त्याच्यानंतर मनुका किंवा मी बदाम भिजवलेले असतात. अशा पद्धतीने मी माझ्या बिझी शेड्यूलमध्येही माझ्या स्वतःचीही काळजी घेत असते. भाजी माझी शिजलेली आहे, ती मी झाकून ठेवली आहे आणि चपात्याही पूर्णपणे लाटून झालेल्या आहेत. त्या डब्यात मी आता कपड्यामध्ये गुंडाळून त्यांना ठेवत आहे, जेणेकरून त्या दिवसभर फ्रेश राहतील. आणि असं करत असताना पूर्ण किचनभर पसारा आता झालेला आहे, पण तो पसारा महत्त्वाचा नाही आहे, तर ही जी कामं आहेत स्वयंपाकाची म्हणा किंवा चहा पाण्याची असेल, नाश्त्याची असेल, ही महत्त्वाची आहे. आमच्या आहोंनी सॅलड कट करून ठेवलं आहे. मी त्यांना थोडंसं एक काम दिलं होतं की तुम्ही सॅलड कट करा, आज मला तेवढा वेळ नाही आहे, तर त्यांनी ते सॅलड कट केलं आहे. तर मी ते दोघांच्या टिफिनमध्ये पॅक करत आहे. म्हणजेच मी हेच सांगते आहे की आपण कितीही बिझी असो, पण आपण आपल्या आरोग्याची काळजी कुठल्या ना कुठल्या प्रकारे ठेवू शकतो. तुम्ही देखील तुमच्या आहारामध्ये असं थोडंसं चेंजेस करून पहा, निश्चित त्याचा फायदा होतो आणि त्याचा फरकही आपल्याला स्वतःला जाणवतो. आपलं शरीर त्याची ग्वाही देतं. हां, आता माझं चपाती भाजी करून झालेलं आहे, सॅलड माझ्या डब्यांमध्ये भरून झालेलं आहे. मला नाश्त्याची तयारी करायची आहे, म्हणजे नाश्ता बनवायचा आहे आणि पुन्हा एक राऊंड मला पाणी देखील प्यायचं आहे. तर मी बनवते आहे उपमा नाश्त्यासाठी. तर यासाठी मी आधीच रवा भाजून ठेवलेला होता आणि आता मी उपम्याला फोडणी देत आहे. उपम्याला फोडणी देत असताना जेव्हा त्याची फोडणी पूर्ण झाली, म्हणजे कांदा, मिरची, टोमॅटो टाकून झालेले आहेत, त्यावेळेस ते मंद आचेवर होऊ देत आहे. आणि आता त्या वेळेमध्ये मी टिफिन पॅक करत आहे दोघांचा. आता या ठिकाणी मी आहोंचा टिफिन पॅक करत आहे. त्यांना चपाती च्या डब्यातच मी लोणचंही पॅक केलं आहे, भाजीही पॅक केलेली आहे त्यांच्यासाठी, माझ्यासाठीही केलेली आहे. माझाही टिफिन मी पॅक करत आहे. आणि इकडे हा जो उपमा आहे, उपमाही देखील होत आहे. फोडणीमध्येच मी मीठ आणि हळद टाकून दिलेलं होतं, त्याच्यामुळे आता मला मीठ हळद टाकण्याची गरज नाही आहे. फक्त यासाठी एकच आहे की पाणी उकळतं असायला पाहिजे आणि रवा छान भाजला गेलेला पाहिजे. उपमा खूप छान बनतो. घाईघाईत जरी असला तरी खूप छान असा उपमा बनतो. कारण की आता मी व्हॉईस ओव्हर करते आहे आणि हे सगळं खाऊन झालेलं आहे आमचं. मला कॉम्प्लिमेंट पण मिळाली आहोंकडून की उपमा खूप छान झालेला आहे. तर मी त्यांना म्हणालीही की घाईघाईत जरी असला तरी उपमा छान होऊ शकतो, फक्त त्याच्यामध्ये ट्रिक एवढीच आहे की रवा छान भाजलेला पाहिजे आणि त्याला गरम पाणी आपण टाकलं पाहिजे, तर निश्चितच खूप छान उपमा बनतो. तर असा हा उपमा मी बनवला, त्याला मंद आचेवर परत झाकून ठेवला, थोडासा तो तिथे शिजेल. आणि आता मी आहोंचा टिफिन व्यवस्थित पॅक करत आहे. बघा, तुम्ही पाहू शकता बरंचसं सॅलड मी त्यांच्या डब्यामध्ये दिलेलं आहे आणि डबा त्यांचा मी पॅक केलेला आहे. तो डबा साईडला ठेवला. माझाही डबा पॅक झालेला आहे, म्हणजे टिफिन दोघंही पॅक झालेले आहेत. आता मला जायचं आहे आंघोळीला, पण त्याआधी मला हे सगळं आवरायचं आहे. आता या ठिकाणी समजा खूप जास्त वेळ झालेला असेल तर बाकीचे कामं मी सोडून देते, कारण आता महत्त्वाचं काय आहे की तयारी करून आपल्या जॉब प्लेसला वेळेवर पोहोचणं.
जे इसेन्शियल कामं ते झालेली आहेत, स्वयंपाक झालेला आहे. पहा, ही बॉटल मी दाखवत आहे. 1 लिटर पाणी पिण्याचा माझा टार्गेट होता आणि तो मी कंप्लीट केलेला आहे. आता मी माझ्या आंघोळीचं पाणी लावून आलेली आहे आणि या ठिकाणी जितकं मला तेवढ्या वेळात आवरता येईल तेवढं मी आवरण्याचा प्रयत्न करत आहे. अहो, त्यांचा स्वतःचा नाश्ता ते स्वतः घेत आहेत. एवढं प्रिव्हिलेज मला आहे की मी बनवलं, एखाद्या वेळी मी त्यांना माझ्या हाताने नाही दिलं तर ते स्वतःच्या हातानेही घेतात. तेवढी अंडरस्टँडिंग तर असावी दोघांमध्ये, कारण की माझेही कामं चालू आहेत, तेही पाहत आहेत. आणि आता मी जेवढं होईल त्या पाणी गरम करण्याच्या माझ्या पिरियडमध्ये तेवढं मी सगळं आवरण्याचा प्रयत्न करत आहेत. मोस्ट ऑफ बरंचसं किचन तेवढ्या वेळात आवरलं जातं. हे आहोंनी स्वतःसाठी वाढून घेतलेला त्यांचा नाश्ता आहे, उपमा आणि ते फरसाण त्यांनी घेतलेलं आहे. आणि माझं त्यांच्याशी गप्पा करत करत तिथे कामं सुरू आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटत आहे ते निश्चित मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित सबस्क्राईब करा. 9 वाजून 13 मिनिटं झालेली आहेत. मला 9:40ला निघायचं आहे.
छान आहे ना? मग असा घाईघाईत बनवलेला उपमा पण खूप छान लागतो.
अशा पद्धतीने इथे ह्या गप्पा सुरू आहेत. उपमा आवडलेला आहे आणि मी माझ्या मुलाला सांगत आहे की तुझी चहा झाल्यावर दूध फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मी एक क्विक कपडा फिरवला आहे पूर्ण किचन ओट्यावर, जेणेकरून किचन ओटा थोडा स्वच्छ होईल. आता 9 वाजून 17 मिनटं झालेली आहेत. मी जाते आहे आंघोळीला. आंघोळीला 6-7 मिनटं आणि तयारीला 10 मिनटं अशी माझी 15-17 मिनटाची ही पूर्ण तयारी असते किंवा 20 मिनटं तरी लागतात. आंघोळीनंतर मी लगेच कपडे मशीनला लावून दिलेले होते. दिवसभरामध्ये ते कपडे माझ्या मुलं वाळत. सकाळी सकाळी हे वासुदेव आलेले आहेत, त्यांना मी गहू देते आहे. तर ते मला म्हणत होते की ताटात नको, सुपात दे, पण सूप माझ्याकडे नाही आहे. तर पूर्वीच्या काळी हे वासुदेव पहाटे पहाटे आपल्या दारी यायचे आणि आपल्या कुळाचा ते जय जयकार करायचे. आता ही संस्कृती लुप्त पावत चालली आहे.
दान शेवटाला जावं, त्या चौधरी कुळाच्या नावानं दान पावलं. आम्हाला एक पिशवी द्या आता.
बरं. यानंतर मी देवपूजा केली आणि माझा नाश्ता मी करत आहे उपमा आणि एक केळी. मी रोज एखादं फळ खाते, फळ नसेल तर मी लिंबू तरी खाते. आणि बघा आता 9:41 झालेले आहेत. माझी पूर्ण तयारी झाली आहे. आता मी निघत आहे, म्हणजे मी 9:42-43ला निघेल, म्हणजे मी इन टाईम आहे, नो प्रॉब्लेम. म्हणजे मी सगळी कामं माझी संपवली आणि छान तयारी करून, नाश्ता करून, देवपूजा करून, दानधर्म करून मी निघत आहे शाळेसाठी. मी शाळेमध्ये 2 बॉटल नेते, एक मोठी आणि एक छोटी, पण पूर्ण संपतीलच असं नाही, तिथे वेळ न म्हणजे लक्षात नसतं पाणी प्यायला, पण मी नेते सोबत. अशा पद्धतीने मी माझ्या शाळेची तयारी करून निघत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला निश्चित मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये एका नवीन एनर्जीने.